शिरपूर येथे जानगीर महाराजांचा पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा. वाशिम जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील शिरपूर दिनांक 28 फेब्रुवारी नगरीमध्ये भव्य दिव्य पालखी सोहळा मोठ्या उत्साहामध्ये जानगीर बाबा यांचा पालखी सोहळा साजरा करण्यात आला. शिरपूर गावाला प्रदक्षिणा घालून प्रत्येक तालुक्यामधल्या दिंड्या शिरपूर नगरामध्ये पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झाल्या होत्या. या सोहळ्यामध्ये जवळपासच्या मराठवाड्यातून दिंड्या त्या ठिकाणी आल्या होत्या. भव्य पालखी सोहळ्यामध्ये शिरपूर गावातील व पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान आहे जानगीर महाराजांच्या संस्थांमध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही महाशिवरात्री दिनानिमित्त जानगीर संस्थानचे चौथे मठाधिपती महेश गिरी बाबा आणि सोनगीर बाबा यांच्या आधिपत्याखाली दररोज सकाळी काकडा आरती, प्रवचन, सायंकाळी कीर्तन सेवा, महाप्रसादाचे आयोजन या ठिकाणी केले होते. जानगीर महाराजांची भव्य पालखी शोभायात्रा यावेळी काढण्यात आली होती. आपण पाहत आहात INDIAN NEWS 24 साठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.